Hi, welcome to the new vlog. तर ही बघा किती वेळ झालं मोबाईल घेऊन बघत बसली. अगदी 5 मिनटासाठी म्हणून बसलेली होती. अगदी तास दीड तास झालं तरीही मोबाईल हातातून खाली ठेवायला तयार नाही आहे. रील स्क्रोल करत बसले. अगं मधुमती उठ, किती वेळ झालं तू मोबाईल बघत बसली. बघ ते घरामध्ये किती काम पडलं आहे आणि तू फक्त टाइमपास करतेस. उठली का?
अरे हो, झालं. एक 2 मिनिटासाठी मी रील स्क्रोल करत बसलेले. 1 ते 1.5 तास कसा गेला मला अजिबात समजलं सुद्धा नाही. तुमचं पण असंच होतं का? आणि आपण अशाच रील स्क्रोल करत बसतो आणि आपल्या सगळ्या कामाचा अगदी गोंधळ उडून जातो. माझं सुद्धा तसंच होतं. चला तर मग असा गोंधळ उडू नये म्हणून काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला आज सांगते. चला पटकन आपण आपल्या कामाला लागूयात.
हे बघा सकाळचं टायमिंग आहे. जे घराबाहेर पडणारे लोक असतात ते सगळे सकाळी 9पर्यंत साधारणतः घराबाहेर पडतात आणि या वेळेला जर आपण मोबाईल घेऊन टाइमपास करत बसलो तर अख्खा दिवस घरामध्ये पसारा पडतो. एकतर तासा दीड तासाचं काम असतं, त्याच्यासाठी पूर्ण वेळ जातो, आपल्यालासुद्धा कंटाळा येतो आणि घरसुद्धा आपलं तसंच अस्वच्छ राहतं. तर पटकन उठून कामाला लागायचं. सकाळी सकाळी मोबाईल घेऊन टाइमपास करत बसण्यापेक्षा पटकन काम केलेलं कधीही चांगलं. आता सुरुवातीला तर मी काय केलं, बाथरूममधले कपडे गोळा केले आणि म्हटलं पटकन अगोदर मशीन लावून द्यावी. म्हणजे मशीन लावली की बाकीची कामं होईपर्यंत मशीन होते, म्हणजे कपडेसुद्धा नंतर पटकन वाळत घालता येतात. आता झोपेतनं उठून लगेच स्वयंपाकाला लागलेले असते, त्याच्यामुळं अंथरूण वगैरे काढायला अजिबात वेळ नसतो. तर मग सगळी कामं झाल्यानंतर किंवा डबे वगैरे झाल्यानंतर मगच अंथरूण काढायला घेते. तोपर्यंत मी बेडरूममध्ये सुद्धा जात नाही. सुरुवातीला तर बेडवरचा जो काही पसारा असतो तो आवरून घेते. म्हणजे घर आवरायची जी सुरुवात आहे ना तर ती मी बेडरूमपासून करते, मग तसंच बाहेर हॉलमध्ये येते. तर 2 BHKचं घर आहे, त्यामुळे दोन्ही बेडरूम आवराव्या लागतात. मुलींचे काही कपडे वगैरे काढलेले असतात ते सुद्धा असेच बेडवरती पडलेले असतात. बेड जर अस्वच्छ असेल ना किंवा अस्ताव्यस्त पडलेला असेल ना तर घरात म्हणजे किती जरी आवरलं तरी पसाराच वाटतो. आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मी बेडशीट चेंज करत असते, कारण माझ्याकडे 2 लहान मुले आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बेडशीट जे आहेत ते खराब होतात आणि घरामध्ये धूळसुद्धा खूप येते. तुम्हीसुद्धा कमीत कमी 8 ते 10 दिवसाला तरी बेडशीट चेंज करा. तर हे माझ्याकडे आता बेडशीट तरी काढलं मी, बेडवरचा पसारा आवरला, पण आपण काय करतो, हे जे बेडशीट नवीन काढले ते बेडवरती तसं टाकून देतो आणि दुसऱ्या कामाला लागतो. पण या बेडशीट अंथरण्याला आता हातरू मग अंथरू म्हणत म्हणत कधी संध्याकाळ होते आणि झोपायची वेळ येते ना कळतसुद्धा नाही. त्यामुळं असं अजिबात करू नका. जर तुम्ही बेडशीट चेंज करताय तर लगेचच बेडवरती बेडशीटसुद्धा अंथरून घ्या. म्हणजे ते काम तिथल्या तिथे जर लगेच केलं ना तर अजिबात घरामध्ये पसारा पडत नाही आणि घरसुद्धा एकदम छान आणि क्लीन दिसतं. आता लगेच मी बेडशीट हातरून घेतले, अगदी 5-10 मिनिटाचं काम आहे, पण ज्या त्यावेळी नाही केलं तर दिवसभर ते तसंच पडून राहतं. कारण एकदा जर का आपण दुसऱ्या कामाला लागलो तर त्या कामाला अजिबात हात लागत नाही, म्हणजे आपलं लक्षही जात नाही आणि आपण तिकडे येतही नाही. एक काम करत बसलो की आपले तिकडंच बिझी राहतो.
तर छान मस्त बेडशीट हातरून घेतले आणि बेडरूमसुद्धा अगदी फ्रेश वाटते. जीवन तुम्ही जर दुपारी आराम करत असाल तरीसुद्धा तुमची बेडरूम रेडी झाली. आता म्हटलं लगेच हॉल आवरून घेऊया. किचन मी शेवटी आवरते कारण भांडी वगैरे खूप पडलेले असतात म्हणून. आता बघा, इस्त्रीचे कपडे मी काल आणले होते, म्हणजे रात्री थोडंसं लेट झालं होतं, तर असेच बेडवर पडून होते सोफ्यावरती, जे फक्त उचलायचा आळस होता, तर ते सुद्धा मी सकाळी पटकन उचलले. ते जर तसेच पडले ना तर काय होतं, नेऊन घरात एकतर बेडवर टाकतो आणि दररोज लागेल तशी एक एक काढून घेतो. अगदी ते कपडे संपून जातील इस्त्रीचे, पण आपल्याला काही ठेवणं होणार नाही, म्हणून ते पटकन उचलले आणि अगोदर कपाटात लावून दिले. नंतर सोफ्यावरचे जे कवर आहेत तर ते माझ्याकडे लहान मुले आहेत आणि ज्या गाद्या आहेत त्या खराब होतात म्हणून आम्ही वरतून घेऊन असे एक्स्ट्राचे टाकलेले आहेत. झटकलं की पटकन निघून जातात, पण ते सुद्धा दिवसातून कमीत कमी 2 ते 3 वेळा झटकावे लागतात, कारण आम्ही जिथं राहतो ना तर तिथं खूप प्रचंड भयंकर धूळ येते. आता सगळं तर आवरून झालं होतं. सुरुवातीचं काम असतं ते म्हणजे घरातला पसारा आवरून घेणं, तो आवरला होता. मी लगेचच घरामध्ये झाडू मारायला घेतला, कारण सकाळी उठल्या उठल्या झाडू मारायचं अजिबात होत नाही. आता अशा पद्धतीने जर तुम्ही सुद्धा कामं केली ना तर अजिबात कंटाळा येणार नाही. अगदी दिवसभर जाणारं कामसुद्धा तुमचं सकाळी 1.5 ते 2 तासामध्ये होऊन जातं. आता तुम्ही म्हणाल तुझ्याकडे काय कपडे धुवायला मशीन वगैरे, तर तसं नाही. तुम्ही जर हाताने कपडे धुत असाल ना तर जसं मी मगाशी मशीन लावली ना त्यावेळी तुम्ही कपडे वॉशिंग पावडरमध्ये भिजत घाला, तोपर्यंत कपडे भिजतात. मग सगळी कामं झाली की पटकन कपडे धुवून घ्यायची. आता मी झाडू मारते ना तेव्हा ज्या सोफ्याच्या ट्रॉल्या असतील किंवा किचनच्या असतील सगळ्या मी बाजूला काढते आणि मगच झाडू मारून घेते, कारण त्याला खालून व्हील्स आहेत ते इझिली निघतात आणि पटकन क्लीनसुद्धा करता येतात. तुम्ही जर फर्निचर करायचा विचार करत असाल तर किचन असो किंवा तुमचा सोफा असो तर खालच्या बाजूला ट्रॉल्यांना व्हील बसवून घ्या, म्हणजे काय होतं आपल्याला क्लीन करायला सोपं पडतं. आता हे वाळलेले कपडे मी काढून आणलेत. आता बेडवरती ढिगारा लावलाय. हे जर पटकन घडी करून नाही कपाटात ठेवले तर याचं काय होतं, हे कपडे बेडवरून चेअरवर जातात, परत चेअरवरून बेडवर येतात. पण हे जर काम वेळच्या वेळी नाही केलं तर अगदी दिवसभर ते कपडे असेच पडून राहतात. म्हणून हे अगोदर काय करायचं, हातात घेतले ना तर ते कामाचा शेवटच करून टाकायचा. आता छान सगळे कपडे व्यवस्थित घड्या करायचे. आता तुम्ही म्हणसाल यांच्याकडे एवढे कपडे, तर हो, आम्ही 6 जण घरामध्ये राहतो, त्यामुळे आमच्याकडे कपडे थोडेसे जास्त असतात. आता सगळ्यांचे कपडे वेगवेगळ्या कप्प्यामध्ये मी लावून देते, म्हणजे घेताना सुद्धा ते पटकन बरं पडतं. आता माझे कपाट आहे तर ते मी इतकं असं काही आमच्याकडे जास्त कपडे वगैरे नाहीत, बऱ्यापैकी रिकामच आहे. पण याचंसुद्धा मी कसं छान ऑर्गनाईज केले याचासुद्धा एक वेगळा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आता जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर अशा पद्धतीचं बास्केट तुम्ही नक्की वापरा, कारण ते बरं पडतं. म्हणजे त्यांचे त्यांचे कपडे जे असतात ना ते ते वेगळे राहतात आणि घ्यायलासुद्धा सोपं पडतं आणि ठेवायलासुद्धा सोपं पडतं. त्याच्या शेजारी मी इस्त्रीचे कपडे ठेवलेत, म्हणजे कोणी बाहेर चाललं तर पटकन त्यांच्याजवळ देता येतात.
आता बऱ्यापैकी घर आवरून झालं आहे, झाडू मारून झाला आहे, पसारा आवरून झाला आहे. आता लास्ट नंबर येतो तो म्हणजे किचनचा. आता जो काही भाजीपाला असतो किंवा आपण सकाळी जे डबे वगैरे काढलेले असतात ते एका कॉटनच्या कपड्याने किंवा स्वच्छ पुसायचे आणि मगच ट्रॉलीमध्ये किंवा तुम्ही रॅकवर असाल तर त्याच्यावरती ठेवून द्या. कारण काय होतं, तुम्ही जर तसंच ठेवलं तर ते आपल्याला सारखं किचन क्लीन करावं लागतं. आणि या छोट्या छोट्या गोष्टी जर वेळच्या वेळी छान व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या ना तर वरवरचं पटकन क्लीन होतं, तुम्हाला अगदी डीप क्लीन करायची गरज लागत नाही, म्हणजे फार असं काही खराब होतच नाही आहे. जी रात्रीची भांडी वगैरे होती वाळलेली तीसुद्धा मी पटकन लावून दिली ट्रॉलीमध्ये आणि लगेचच मी भांडी घासायला घेतली. आता भांडी घासणं हे सुद्धा आपलंच काम आहे. जर तुमच्याकडे भांडी घासायला कोणी मावशी वगैरे येत असतील तर तुम्ही खरकटं काढून भांडी एका पाटीमध्ये भरून छान ठेवून देऊ शकता. पण माझ्याकडे कोणीही मदतीला नाही आहे, सगळी कामं मीच करते, त्याच्यामुळं मलाच भांडी घासावी लागतात. पटपटपट मी भांडी घासून घेतली. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतोय तेवढा जर स्पीड असेल ना तर किती बरं झालं असतं ना, पण असो आता काय करणार, ठीक आहे जे आहे ते. आता या माझ्या मुली असतात ना तर त्यासुद्धा खेळत असतात आजूबाजूला, असं नाही की मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. ही कामं करत असताना आपल्याकडे जर लहान बाळ असेल तर त्यांनासुद्धा लक्ष देणं तेवढंच गरजेचं असतं, कारण आपली पहिली प्रायोरिटी असते म्हणजे आपली मुलं. एक वेळ काम सकाळचं संध्याकाळी झालं तरीसुद्धा चालेल, पण मुलांकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे. आता भांडी घासून झालेत आणि हे जे भांड्याचं जाळं आहे ना तर ते उचलून मी बाल्कनीमध्ये ठेवते. आमची ड्राय बाल्कनी बऱ्यापैकी मोठी आहे आणि तिथे छान ऊन येतं, तर भांडी पटकन वाळली जातात आणि लगेच एक तासाभरामध्ये मी ट्रॉलीमध्ये ती लावूनसुद्धा देते. आता किचन घासतेवेळी मी काय करते, दररोज सकाळी असो किंवा संध्याकाळी असो पूर्ण किचन मी क्लीन करून घेते. अगदी कात्याने घासून त्याला पाण्याने वॉश करते, त्याशिवाय एक मनाला समाधान मिळत नाही. जर पुसून घेतलं ना तर असं वाटतं की नाही आज मी किचन व्यवस्थित क्लीन केलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल, काही वर्किंग वुमन असतील तर तुम्ही एखादं सोल्युशन बनवून ठेवा आणि त्याच्याने फक्त स्प्रे करून छान कपड्याने पुसून घेतलं तरीसुद्धा पटकन क्लीन होऊन जातं. असं फार घासत बसायची वगैरे अजिबात गरज पडत नाही. जर जेव्हा तुम्ही किचन क्लीन करताना तर तेव्हाच पूर्ण घर किचन क्लीन केल्याचा फील येतो. जर तुम्ही सगळं घर क्लीन करताय आणि तुमचं किचन तसंच आहे तर घरामध्ये अगदी पसारा वाटतो आणि अजिबात फ्रेशनेससुद्धा वाटत नाही. तर हे बघा पूर्ण किचन छान असं क्लीन झालं आहे. म्हणजे याच्यावर दिवसभर काय होत नाही असं नाही, ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांच्याकडे दिवसभर किचनमध्ये चालूच असतो पसारा. आता त्याच्यानंतर लगेचच मी फर्निचर पुसून घेते. असताना तर घरामध्ये असं वाटतं की सगळं फर्निचर वगैरे असायला पाहिजे, ते क्लीन करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता या काही गोष्टी म्हणजे मला तरी दररोज होत नाही आहेत, मी आपलं 1-2 दिवसातून किंवा आठवड्यातून 2 वेळा मात्र हे सगळं डीप क्लीन करून घेत असते. आणि याच्यासाठी मी कोलिन वापरते. कोलिन मारून थोड्याशा कॉटनच्या कोरड्या कपड्याने जरी पुसून घेतलं ना तरी पटकन क्लीन होतं, अजिबात डागं पडत नाहीत.
आणि फर्निचरला एक छान चकाकीसुद्धा येते. आपले दररोज हात लागत असतात, तेलकट असो, मसाल्याचे असो, पाण्याचे असो, इव्हन साधं बोट जरी लावलं ना तुम्ही त्याला तरीसुद्धा डागं पडतात. आता फर्निचर वगैरे सगळं पुसून झालं आहे, फक्त किचनचं पुसलं आहे मी, बाकी कामं अजून आहेत. मशीन झाली होती. आता काय करायचं, आपली मशीन झालेली असते आणि ती मशीन शक्यतो ॲटोमॅटिक असते. ते कपडे आपण मशीनमध्ये तसेच ठेवून देतो आणि मग आपल्याला कधी वेळ भेटतो, कधी कधी हे सकाळी लावलेली मशीन असते त्याला वाळत घालण्यासाठी कपडे संध्याकाळ होते. तर खरंच प्लीज असं करू नका. जे लगेच मशीन झाली की लगेच कपडे वाळत घालायचे, म्हणजे काय होतं कपडेसुद्धा पटकन सुकले जातात, सुकलेले कपडे लगेच कपाटातसुद्धा जातात आणि कामांचासुद्धा पसारा होत नाही, अगदी झटपट म्हणजे कामं होऊन जातात. आता मशीन झाली की लगेच कपडे वाळत घालणं गरजेचं आहे, कारण कपडेसुद्धा परत खूप असे सुरकुतल्यासारखे होतात, त्यामुळे कपडे लगेचच वाळत घालून घ्यायचे. आता जर तुमच्याकडे मोठी मशीन असेल तर तुम्ही दररोज मशीनला नाही लावली तरीसुद्धा चालेल. दररोजचे काही इनर कपडे असतात ते हाताने धुवायचे आणि मशीन जेव्हा 8-9 किलो कपडे साठतात 1-2 दिवसाचे तेव्हाच मशीन लावायची. म्हणजे मी तरी तसंच करते. म्हणजे 8 किलोची मशीन आहे, अगदी मशीनचा पुरेपूर वापरसुद्धा झाला पाहिजे, कारण त्यालासुद्धा मेंटेनन्स असतो. दररोज आपण 2-4 कपड्यासाठी मशीन लावली तर ते आपल्यालासुद्धा नाही परवडणार. म्हणून मी 1-2 दिवसातून मशीन लावते आणि दररोजचे थोडे कपडे असतात ते हाताने धुवून टाकते. आता त्याच्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे हॉलमधलं फर्निचर. आमच्या घरामध्ये जर बघायला गेलं ना, पूर्ण 2 BHK घरामध्ये फर्निचर आहे, पूर्ण फ्लॅट फर्निश आहे, त्यामुळे क्लिनिंगला तर बराच वेळ लागतो बरं का. दररोज नाही पण आठवड्यातून 1-2 वेळा तरी हे क्लीन करावंच लागतं. आता माझ्या मुली आहेत त्यामुळे त्यांच्यासोबतच जे काम आहे तर ते मला ते रुटीन त्यांच्यासोबतच शेअर करावं लागतं. त्या माझ्या मागेच असतात आणि माझी कामं चालू असतात. आता हे सगळं फर्निचर जे आहे ते कोलीनीच मी क्लीन करते. दुसरं आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं क्लीन करते मग मुली पसारा करत नाहीत का, तर हो, त्यासुद्धा खूप घरामध्ये पसारा करतात. आता मी इतकं आवरले पण हे आहे असंच राहील असं अजिबात नाही. पुढच्या अगदी अर्धा ते 1 तासामध्ये घरामध्ये इतका पसारा होतो. पण ठीक आहे, जे मुलं आहेत त्यांची खेळणी असतील किंवा सायकल असतील, गाडी असतील, याचा मला अजिबात पसारा वाटत नाही. उलट असं वाटतं की आपल्या घराचं गोकुळ आहे, कारण मुलं आहेत, घराच्या बाहेर कुठं जास्त आपण पडत नाही, आपण राहतो एकतर सिटीमध्ये, त्याच्यामुळे मुलं घरात तर पसारा तर करणारच ना, आणि त्यांचं ते बालपण आहे. आपलं घर स्वच्छ राहावं, नीटनेटकं राहावं म्हणून आपण प्रयत्न करत असतो, पण मुलांचं बालपण हिरावून घेऊन कुठलीही गोष्ट करायची नाही असं मला वाटतं. त्यामुळे मुली माझ्या खूप घरामध्ये पसारा करतात आणि मी सुद्धा त्यांना तो करू देते आणि मग नंतर मी आवरते सुद्धा. तर आता सगळं फर्निचर क्लीन करून झालं होतं. आता टाईम येतो फरशी पुसायचा. आता हे जे फरशी आहे ना ती पुसायची, ती आमच्या फरशीवरती कार्पेट आहे, त्याच्यामुळे अगदी एक दिवसाआड मी फरशी पुसते, दररोज काही मला होत नाही. पण हा सकाळचा 1-1.5 तास अगदी तुमची दिवसभराची कामं होऊन जातात आणि नंतर दुपारून तुम्हाला किंवा आता ही कामं झाल्यानंतर तुम्हाला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळतो. जर तुम्ही काही वर्किंग वुमन असाल किंवा हाऊसवाईफ असाल तरीसुद्धा स्वतःसाठी वेळ हा काढलाच पाहिजे. सकाळी सकाळी जर मोबाईल घेऊन नाही टाईमपास करत बसला, अशी कामं केली तर दुपारचा वेळ नक्कीच तुमचा असेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.